गोव्याच्या पेडणे तालुक्याचं सरकारी संकुल म्हणजे मृत्यूचा सापळा बनलंय. 1990 साली बांधलेली ही इमारत अत्यंत धोकादायक बनली. त्यामुळे 2022 पासून उपजिल्हाधिकाऱ्यांनी वारंवार बांधकाम खात्याच्या इमारत विभागाला तातडीनं उपाययोजना करण्यासाठी पत्रव्यवहार केले. मात्र बांधकाम खात्याच्या मंद गतीनं चालणाऱ्या कारभाराचा फटका 19 जानेवारी रोजी एका कर्मचाऱ्याला बसला आहे. या इमारतीतील एका कार्यालयाच्या छताचा मोठा तुकडा कोसळल्यामुळं कनिष्ठ लिपिक सुजय गावडे हे जखमी झाले. महिला आणि बालकल्याण कार्यालयात हा प्रकार घडला. घटनेवेळी कार्यालयात 15 कर्मचारी उपस्थित होते. अचानक छत कोसळल्यामुळं सुजय यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली. त्यांच्यावर वैद्यकीय उपचार करण्यात आलेत. दरम्यान या संकुलाची पायाभरणी 1990मध्ये तत्कालीन उपमुख्यमंत्री ॲडव्होकेट रमाकांत खलप यांच्या हस्ते झाली होती. त्यानंतर काही वर्ष या संकुलाच्या छपरावर कौलं नव्हती किंवा पत्रे देखील घालण्यात आले नव्हते. त्यामुळं पावसाळ्यात छताला गळती लागली होती. त्यानंतर काही वर्षांनी या इमारतीच्या छपरांवर कौलांचे छप्पर बसवण्यात आलं होतं. आता ही इमारत धोकादायक बनली. या इमारतीत तालुक्यातून येणाऱ्या नागरिकांची मोठी गर्दी असते. त्यामुळं बांधकाम खातं आता तरी यावर तातडीने उपाययोजना करणार का हे बघावं लागेल. गोव्यातील अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.